चला खाली.
तर मित्रांनो, हे बघा, आपला पूजाचा प्रँक फेल झाला, पण कृष्णाला घाबरतोय, तर कृष्णाला भ्या दाखवू आपण ह्याचा. चला, आला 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 माझा गणराज आला, सनईचा सूर कसा वाऱ्यानं भिनला, ढगांचा ढोल घुमू लागला, ढगांचा तगा कसा गडगड गडाला, पाऊस उन्हाचा शावसाद आला.
प्रियंका प्रियंका लय भ्यायचा.
हे काय कृष्णा, हे काय आहे?
कुठे?
ए, थांब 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 थांब, प्यायचं नसतं इथं, थांब.
अर्धा अडकायला.
हे हे.
वा पिवडी, वा पिवडी माग.
ए, पिवळे. पण पिवळेला माहितीच नाही काय असतंय नक्की, हा प्रकार काय असतो या. ती काय, तिला काय, ती काय शेपटी तिथं काय हे धरले जीभ, हे काय जीभ धरले.
बघा आता माझ्या बघायचे का? थांबा थांबा थांबा. हा जर बाळा आकर आ आकर.
आ नाही नाही, हे काय जीभ, हे काय पिवळे बघा कशी खेळती या. आणि कृष्णा भेटतो का? कृष्णाला माहिती साप म्हणजे काय असतंय, काय असतंय कृष्णा? ए, ही मजा हाणते या. ये बाळा, ये ये इकडं या बाळ.
धर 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 त्याला धर.
पिवळे.
धर धर त्याला, धर धर. अयो आलं गं, आलं गं, आलं गं. अयो अयो आलं गं. त्याला थोडं मोठं तोंड पाहिजे होतं, तोंड नाही त्याला.
आता आपण असं करू, रस्त्यावर ठेवू असं मुदाम असं ठेवा. होय, हिने तर धरला साप हातातच. पिवड्या, तू भेट नाही काय बाळा? धर.
तिने कुठं ओरिजिनल बघितलं तर.
ऊ.
ए पोरा पडन तुम्ही तुम्ही पडचे, मी बी पडन.
ऊ. हा, अगे हे माझ्या मारते हे.
पप्पा पप्पा, असं साप रस्त्यावर ठेवायचा,
हा हा. ऊ.
पिवळे
माणसं आल्यावर माणसं भेट नाही.
ओ कशी नाचते या पिवडी, कशी नाचते ओके सापाला.
पिवळे चाव का पिवळे त्याला चाव चाव त्याला.
चाव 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 सापाला, चाव चाव सापाला, चाव चाव बाबूला चाव. अं, आ. कोण चावा, कोण चावा, कोण चावा, पप्पा चावा. ओ को को को. ऊ, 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 ऊ. पिवड्याच खेळतोय या.
प्रियंकाला सोडल्यावर हे.
अं, वहिनीला आधी दवाखाना ॲम्ब्युलन्स दारात ठेवावं लागल.
एकशे
दहा उद्या पण खिशात घालून न्यायचं आणि गपचूप बस. ते मोहरा काम करत असलं तिच्या टांगड्यात असं आपण आहे कसं म्हणायचं, तिथं जोड्या मारेन.
औ, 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 औ.
सोमापासून म्हणतो
आलं माझं पिल्लू.
सोमापासून म्हणतो सोमा
आ, त्याची फाटोस तर पळतय. पिवड्या खेळतय, पिवड्या खेळ खेळो साप. अयो हाणू काय बाबा मला. इकडे इकडे इकडे
माय माय
तो बोलवती या. नाचो.
ए लागली मला कडू.
आयचा फार दुःख होत.
माझं सगळं भाजीपालाच करतो या. एका होय रात्र झोप लोकांना हातावर ठेवायचं हे.
एखादा घेऊन हातुरणात नाही.
ब- त्याच्यामुळे बाहेर एक
आता आम्ही आता लाईव्ह प्रँक करणार आहे.
ए, कशी रडती.
ए, ए, ते ए त्याला त्याला साप दे, साप दे, साप दे, साप दे, साप दे.
ए मागची दे म्हणून.
इकडे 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 इकडे. ए इकडे आण. साप इकडे आण. आणि चल तर बा. कसं असतं
त्याच्या अंगावर बस, बस त्याच्या अंगावर.
ही हानते बाबा. दे इकडे, चल सोड. हा
शंकर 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 शंभो हर हर महादेव शिव शंकर.
हा चल इकडे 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 इकडे. तिकडे बघ.
चावंती त्याला.
घे आपे, घे आपे, घे आपे, घे. हा देवा आणि देवा. चला, काय माझा प्लॅन सगळा सक्सेस झाला का? एवढा साप जाऊन आणला मी, पाच किलोमीटर जाऊन आणला साप.
जा पेरेंका कर तसंच.
कशाला त्याला जाऊन नसलेलं दहा पाच रुपये घालवा दवाखान्यात. तेवढी दट आहे का?
मग काय, इकडं आणा की वहिनीला, वहिनीला गाडी इकडं आणा की. असं वहिनी म्हणतो हे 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 बघा म्हणतो.
कशाला उगाच दटवून जातो हातात
हे बघा, असं हातात धरायला लावायचं बरं काय. असं हातात हातात धर की, धर की. काय येते हातात?
साप.
हा सोड ती फाड चाल बाबा. सोडा सोडा, फाड चाल बाबा. हे तुला खेळायला काय खरी खरीच आहे ही गाडी खेळ. नको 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 नको.
ती गाडी नीट होत नाही काय?
कुठले?
ते बघ रे सागर, ते हार बॉल.
ते तिकडे न्यायला लागते दुसरीकडे.
काय करायचं त्या कुठं कुठे खेळतो का खर्च करायचा, बिनकामाचा खर्च करायचा.
चला बस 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 करा. चला पिवड्या.